राम कृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा. आणि आम्ही निघालोय पंढरपूरला आणि सगळेच आजी लोक तयार होत आहेत आणि मीही गडबड आहे माझ्या मागही. काय काय आपण करतोय तयारी, कसं निघालोय आपण पंढरपूरला, सकाळची घाई गडबड थोडीशी बघूया आपण. तर आता खूप वेळ बोलत थांबणार नाहीये, कारण पटापट सगळं आवरायचंय आणि टायमिंग होतोय, त्या टायमिंगलाच आपल्याला घरातून निघायचंय. पहिलं तर पूजा केलेली आहे सकाळी सकाळी, कारण आपण देवाला जात असताना पण पूजा पाठ करूनच गेलं पाहिजे. आणि ही आहे आमची तयारी. रोहित गेला होता गाडीवाल्या दादांना घेऊन यायला, इकडून रस्ता बंद आहे म्हणून. तर पाण्याच्या बॉटल हे सगळं घेऊन आलाय. गाडी आली वाटतं. हे बघा, हे सगळे तयारी करून खाली आलेले आहे आपले महिला मंडळ. काय ड्रेस घातलाय का? आ वा, खूपच मस्त दिसते तू, सुंदर सुरेख छान. तर गाडी घेऊन आलेले आहेत दादा. आणि बाहेर जात असताना पण आपण सडा सारवण काय करायचं ते करायला पाहिजे. रांगोळी मी घातल्यात, कारण मी त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायला नाहीये. पटकन झाडांना पाणी वगैरे घातलेलं आहे, कारण झाडांना पण पाणी घातलं पाहिजे, दिवसभर त्यांना कोण बघणार. तर छानपैकी झाडांना पाणी वगैरे घातले. तुळशीपुढी थोडीशी मी रांगोळ काढलेली आहे, फक्त ओम काढले. आणि लुशी जुलीचा वरी कालवा उठलेला आहे. आता आम्ही जाणार आहे बाहेर. तर इकडं सगळेच लोक येऊन थांबलेले आहेत. आणि आपण कधीही बाहेर गेल्याच्या नंतर घर वगैरे झाडून ये लवकर, दुपारचं करू जात, पण सकाळी सकाळी तर आम्ही आमची कामं उरकून घेतलेली आहेत. तर हे आहे आपल्या शोध वृद्धाश्रमाचा बनवलेला बॅनर आणि आम्ही निघालेलो आहोत पंढरपूरला. तर इकडं थांबले मोनाजी घेऊन आणि बघतीये <laughs> कसा छापला बॅनर. आणि ताई, मोनाजी कसा आहे?
हा, छान छान आहे, छान आहे.
छान आहे का? मस्त. तर आता हे गाडीला लावायचे आपल्याला, छान मस्त करून आणलेलं आहे. तर चला आता निघायचंय आपल्याला पटकन. 5:45 झालेले आहेत आणि आपलं सगळं काम इकडचं उरकलेलं आहे. पाण्याच्या बॉटल आणि हे खायचं, ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचे लाडू आणि केळी, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत आजी लोकांसाठी. तर ह्या सगळ्यासाठी एकादशीला आपण तिकडं चाललोय आणि त्यांनी जेवणही दिलेलं आहे. तर सुनीता ताईंनी मदत केली होती आपल्याला काल. तर ताई काय जाताना त्यांना घ्यायचं असेल तर रस्त्याने खायला घ्या. आजोबा काय घेतलंय पिशवीत?
धोतर घेतलं नवं.
नवं धोतर. कशासाठी आहे? कशा आंघोळ करायची आहे?
आंघोळीला. हा.
तुम्ही काय घेतलंय? फराक घेतलेत का तुमचे?
नाही नाही.
नाही. तुम्ही अजिबात आंघोळ नाही करणार? कोणाच नाही करणार?
नाही.
तर सगळेजण इकडे येऊन बसलेले आहेत. एवढी लोक येणार आहेत आपली. आणि आजोबा मग तर एक नंबर आहेत, कारण त्यांना माहीत आहे तिथे गेल्यावर आंघोळ केलीच पाहिजे. पण हे म्हटले आम्हाला नाही करायची आंघोळ, तर ठीक आहे. आणि आजोबांनी घेतलेली हातात पिशवी आणि नवं धोतर, तर तिथं घाला आंघोळ करून. हा, तर गाडी आलेली आपली आणि न उशीर करता आता आम्ही लगेच निघणार आहे. निघालोय आता आम्ही. 6 वाजलेले आहेत. 6च्या पुढं टाइम गेला का काय माहिती नाही आहे. तर आता सगळे आजी लोक बसलेले आहेत. तर दादांनी टायमावर गाडी आणली, माझ्याकडूनच टाइम इकडं तिकडं झालाय, सॉरी दादा. आणि सगळेजण बसलेत. आहेत का काय मग कुठं निघालात? तर आजची आमची पंढरपूरची ट्रिप आणि आजचं आमचं खूप भाग्य आहे, मोठी एकादश आहे. दर्शन होईल का नाही माहिती नाहीये, पण आम्ही निघालोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आजची आमची ट्रिप मंगलमय हो हीच आमची चिंतामणीच्या चरणी प्रार्थना आहे, कारण चिंतामणी खूप जवळ आहे आमच्यापासून थेऊरचा. तर पहिल्यांदा खरंच त्याला आम्ही म्हणजे सांगतो की बाबा तू नेतोय तसंच घरी घेऊन ये. आणि पांडुरंगाच्या दर्शनाला तर निघालोयच आम्ही. तर आत्ता आपल्या आश्रमातून बाहेर पडलेली आहे गाडी. आणि काय छान झोप आली का रात्री? पंढरीनाथ महाराज की. आता केळी आणि वेपर्स वगैरे काही खातायत आणि पोह्याचा नाश्ता लगेच देणार आहे मी. तर पंढरपूरला जाणारा रस्ता खूपच चांगला आहे, मस्त हायवे आपला आणि एकदम छान गाडी चालवत आहेत दादा. <laughs> म्हणजे शब्द नाही आहेत, कारण आता वाहन चालक आहेत म्हणल्यावर काय बोलायचं आपण त्यांच्याबद्दल. आणि आता थोडे वेळ थांबवली पण होती आम्ही गाडी, कारण आजी लोकांना वॉशरूमला वगैरे घेऊन जाऊन आलो. आणि चहा प्यायचं का म्हटलं तर नको म्हटले. मग आता म्हटलं नाश्ता करा पहिलं, म्हणजे गोळ्या वगैरे देतोय. तर वैशू इकडं देतीये आणि आम्ही चालत चालतच नाश्ता पण करतोय. आजोबा हे घ्या, हे घ्या वत्सला मावशी. प्या. एक घोट प्या अजून. हा, बस. मी आज गोळ्या तुमच्या ह्याच्यात घालून आणल्यात सगळ्या गोळ्या. चला आजी, हे घ्या गोळ्या. तोंडात टाका, पाणी प्या, पाणी प्या सगळ्यांनी. बिना पाणी पिता गोळी खाऊ नका आणि गोळी खाली पडत बघू टाका तोंडात. आलोय आपण पंढरपुरात. पंढरपूर फक्त 3 ते 4 किलोमीटर राहिलेला आहे आणि 11 वाजतायत. आम्ही ह्याच्याही आधी आलो असतो, काही वस्तू गडबडीमध्ये घरी राहिल्या, त्याच्यामुळं थोडंसं थांबावं लागलं अर्धा एक तास. तर खरंच म्हणजे खूपच लवकर आलो आम्ही. आणि आता बऱ्याचशा दिंड्या वगैरे आम्हाला रस्त्याने भेटतायत आणि काही लोक पायीवारी करतायत पंढरपूरची. आणि आता सगळेजण व्यवस्थित म्हणजे नाश्ता गोळ्या झालेल्या आहेत, जेवणाची सोय बघूया नंतर. पण आता मस्तपैकी दर्शन करायचं, जसं होईल तसं होईल. काय विठुरायाच्या मनात आहे, कसं दर्शन द्यायचंय तो तो ठरवेल. इथपर्यंत आणायचं ही काम त्यांनीच केलेलं आहे आणि ह्याच्या पुढचंही कार्य तोच करेल. तर आपले सगळे आजी लोक आलं का पंढरपूर?
चांगला होईल, लवकर होईल.
हा, आता काय माहितीये, आता छकुली म्हणते तर काय माहितीये. झेंडा कुणाकडे? हा, तर झेंडा पण आहे आमच्याकडे आणि झेंडा वगैरे घेऊन आता आमची दिंडी निघालेली आहे पंढरपूरच्या, म्हणजे जवळपास आली आमची दिंडी. काय खरं, कुंभार मॅडम पाहिजे होत्या, भंडारी पाहिजे होते, सुशीला मावशी, त्यांची पण आठवण येते, पण काय करणार काय. हा, लहान दादा पाहिजे होता, सगळ्यांची आठवण येते. तर चला, जवळ आलोय आता आम्ही. आता पंढरपुरात आलोय, पण ह्यांची सोय होणं आणि यांना ह्या रस्त्यानी पुढं 2 ते 2.5 किलोमीटर घेऊन कसं जायचं आणि खूपच ऊन आहे त्याच्यामध्ये. भामाजीला घेऊन जात नाहीये, छकुलीला पण नेणार नाहीये, कारण खूप लांब आहे. छकुली पण खूप थकलेली आहे. इथपर्यंत आणलं, पंढरपुरातल्या भूमीमध्ये आली, तिचे पाय इथं लागले परमेश्वराच्या इथं. आता कसं घेऊन जायचं आपण, अवघड आहे, म्हणजे खूपच अवघड आहे. खूप मोठी एकादश आहे आणि भाविक खूप आहेत, गाड्या लावायला असेल जागा नाहीये. पण आता जेवढे काही लोक येत आहेत, खरंच चालतायत, त्यांनाच आम्ही तिथपर्यंत घेऊन जातो. ज्यांना चालता येत नाही त्यांना इथंच राहावं लागेल. भामा, लक्षात येते ना?
लय तायला कोरडं पडलं या लोकांचं.
काय नाही कोडं पडलं, आम्ही जाऊन येतो.
मग काय तर तुम्ही नाही काय.
पायरीचं दर्शन मिळू दे नाही तर कळसाचं मिळू दे आम्हाला, आम्ही घेऊन येतो. पण वाईट नको वाटू देऊ.
नामदेवाचं भेटलं तर बाद झालं.
बर बर, वाईट नको वाटू देऊ तुम्ही. हा, गाडीत बसा. आता रडायचं का त्याच्यावरती?
नाही नाही
मग चल
नाही
चल चल, तिला रडायला यायले लगेच.
नाही.
हा चल, तुला कुणाच्या तर गाडीवर बसवतो आम्ही. चल छकुल्या, तुला पण कुणाच्या तर गाडीवर बसवतो.
लय लांब आहे ताई, लय लांब आहे ती. मला माहित आहे.
चल चल गाडी. भामा जा, तू नाराज वाटते.
हो. नाही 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 ताई, मला चालणं माहिती एवढं लांब.
आम्ही कुणाला तर गाडीवर हात करू. ऐक, बाईकवाल्याला आम्ही सांगू की बाबा दादा एवढी थोडी मदत करा.
मला गाडीवर बसता येत नाही ताई.
मग बसता येत नाही ना गाडीवर पण. तर आपल्याला परवा जेवण दिलं होतं दादांनी आणि ह्या ताईंनी ह्यांनी, तर त्यांनीच सगळी पंढरपुरात सोय केलेली आहे. आपल्याबरोबर इथं आजी आजोबा पण आहेत आणि ही गाडी आहे त्यांची, छकुली तिकडे उभारली आहे आणि त्यांच्या हातात काट्या वगैरे दिलेत आता. आणि हे पण आहेत सगळे ह्यांना बघायला, मी एकटी नाही आहे आणि रोहित. तर आता ज्यांना खरंच चालता येते त्यांना घेऊन जातो आणि जेवढं आमच्या ज्यांनी घडतंय तितकं घडवून आणतो, त्याच्या पुढे विठ्ठलाची मर्जी. हा, पंढरीनाथ महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय. मी आलोय आता चंद्रभागेमध्ये आणि हे तुम्ही वारी बघू शकताय, इकडं किती पब्लिक आहे. आम्ही थोडंसं लांब आहोत कारण आजी लोकांना घेऊन या पब्लिक मध्ये नाही जाता येणार आपल्याला वारकऱ्यांमध्ये. तर आम्ही आता चंद्रभागेमध्ये उभे आहोत आणि इकडं सगळे आजी लोक आम्ही मस्तपैकी काय पाप पुण्य असेल आमचं ते इथं पुठुळ्या मारणार आहोत. आणि ताईंनी, या ताईंनी इकडं आहेत आजोबा, पुन्हा ते दादा आहेत. आज यांच्या मुलीमुळे ही पंढरपूरची खूप मोठी एकादश आहे आणि वारी घडली. मला खरंच पांडुरंगाने खूप आम्हाला आज काय शब्द शब्द झाले देवाच्या दारामध्ये येऊन. आनंद तर खूपच झालाय, दुःख पण झालं. रोहितचे पप्पा असायला पाहिजे होते आज, पण मी एकटी आले. रोहित आलाय माझ्या बरोबर आणि हे सगळे आम्ही आता इकडं आता चंद्रभागेमध्ये आंघोळ करतो पहिलं आणि मग विठुरायाचं दर्शन करतो, जसं होईल तसं. पण आपले 5-6 लोक गाडीमध्ये राहिले, त्यांची एक खंत आहे. पण ताई म्हणलं अजून परत कधीतरी येऊ आपण, पण त्यांना पण परत घेऊन येईल आणि विठुरायाचं दर्शन करेल. तर चला आता आंघोळ करूया मस्त.
नाही काय होत.
कुठे कुठे आंघोळ करायचं असं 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 अवघड आहे बाबा. आता कुठे जायचंय पण?
सगळ्यांनी आंघोळ करायची आहे इकडं. चला आजी, चला.
हा.
देव माझा
देव माझा तू सावळा.
आंघोळ वगैरे झाली चंद्रभागेला, पण दर्शन होणं अशक्य म्हणजे अशक्यच आहे.
हा.
तर आंघोळ ही करणं खूप महत्वाचं आहे. काय आजोबा कसं वाटलं?
हा, बरं वाटतं, चांगलं आहे झालं.
आंघोळ झाली का?
हा, चांगली झालं आंघोळ.
आणि हे खरं तर आपल्या ज्या ताईंनी आपली इथपर्यंत आणण्याची सोय केली त्यांची आई आहे. आणि तुम्ही बघितलं पण होतं गाणं म्हणल्या होत्या, त्यांनी ही लंगत लंगत आल्या आणि आम्हाला सगळ्यालाच आज कळसाचं दर्शन करून आम्ही सगळे निघालोय परतीला. आणि पांडुरंग परत अजून बोलवेल, परत एखाद्या दिवशी आपण असं मध्य दिवशी येऊन सगळ्यांना दर्शन घडवू आणि सगळ्यांना छानपैकी विठ्ठलाचं दर्शन घडेल. तसं आपण एक ट्रिप अजून घेऊन येऊ. पंढरपूर काय लांब नाही, पुण्यापासून 5-6 तासाचा रस्ता आहे. आम्ही सकाळी 8 वाजले होते आम्हाला घरातून खरं तर, आणि आम्ही 11 वाजता तर इथं आलो. एकदम प्लेन रस्ता आहे, छान रस्ता आहे. आणि अजून आम्ही येणार आहे इकडं काय.
हा.
तर ही आहे आपली चंद्रभागा.
हा, गर्दी आहे.